राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात. राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात.
पाहतो जिथे भास हो तुझा, श्वासही आता तुझ्यात गुंतला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ खास कपल्ससाठी होणार आहे आणि ज्यांचे नवीन नवीन लग्न जुळलेले असतील त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप छान आहे. मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटोंचे हा व्हिडिओ बनवू शकता कपल्ससाठी, ठीक आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क्स, केपिक्स, प्रेसेट लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील आणि जे काही बाकीचे मटेरियल आहे हे तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर मटेरियल घेता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा एकदा बघू शकता. त्याची पण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची आणि इंस्टाग्राम अकाउंटची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे, म्हणून काय करायचं, अशा प्रकारे अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही अशा प्रकारे बीटमार्क आणि इफेक्टचा प्रोजेक्ट तुम्ही इथून इम्पोर्ट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही आपला पहिले बीटमार्कचा प्रोजेक्ट असेल तर याला अशा प्रकारे ओपन करायच्या आधी आणि इथं जे काही ग्रुप्स वगैरे आहेत तर हे मी तुम्हाला आधीपासून इथं लावून दिलेले आहे, ठीक आहे. आता इथं काय करायचे तुम्हाला, जे काही आपले ग्रुप आहेत तर एक ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली तुम्हाला एक एक फोटो लावायचे आधी, ठीक आहे. सुरुवातीला टोटल आपले 4 ग्रुप आहे, म्हणजे डबल डबल ग्रुप आहे, तर अशा प्रकारे 4 ग्रुप आहे, म्हणजे 8 ग्रुप आहे अशा प्रकारे. तर यांच्यामध्ये आणि या ग्रुपच्या खाली तुम्हाला आधी सुरुवातीला एक एक फोटो लावायचे. आता फोटो कशा प्रकारे लावायचे हे पण तुम्ही आता बघून घ्या, ठीक आहे. आता काय करायचं, आधी जो काही आपला वरचा फोटो आहे ग्रुपचा, म्हणजे ग्रुप आहे आपला 1 नंबरचा, तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, या प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून तुम्ही आपला जीप फाईलचा फोल्डर किंवा तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची, ठीक आहे. कोणताही तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आता जसं की इथून मी अशा प्रकारे हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, ठीक आहे. आणि या उजव्या साईडला जे काही जागा असेल फोटोच्या उजव्या साईडला तर इथे क्लिक करायचे खाली जागेवरती आणि फोटोला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घ्यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि फोटोला अशा प्रकारे वरती घेऊन घ्यायचे, 3 नंबरचा करून ते क्लिक करून फोटोला अशा प्रकारे झूम आउट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा अजून अशा प्रकारे बराबर इथं बराबर फोटोला इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, या फोटोवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, कॉपी लेअर करायची, पुन्हा बॅक यायचे आणि जो काही खालचा 2 नंबरचा ग्रुप आहे याला ओपन करायचे, सुरुवातीला यायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, पेस्ट लेअर करायची, पुन्हा या जो काही फोटो आहे तर याला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायची, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा अजून काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, तुम्ही तुमचा हाच फोटो घ्यायचे इथून आणि काय करायचं अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कवरती यायचे आणि फोटोला इथेपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथं क्लिक करून अशा प्रकारे फोटोला हा जो काही ग्रुप आहे तर याच्या खाली घेऊन घ्यायचे, फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे झूम वगैरे तुम्ही बराबर स्क्रीन एवढं झूम करून घ्यायचे, ठीक आहे. पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायची, याची जे की ऑपॅसिटी तर इथून हिला 50पर्यंत कमी करून घ्यायची, ठीक आहे. आणि नंतर टिक करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली अशा प्रकारे तुम्ही फोटो लावत चालायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली अशा प्रकारे फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता इथं आता जेवढे ग्रुप होते सुरुवातीचे आपले बघू शकता 4-8 ग्रुप होते, तर हे 8 ग्रुपमध्ये मी फोटो लावून घेतलेले आणि या ग्रुपच्या खाली पण अशा प्रकारे एक एक फोटो मी इथून लावून घेतलेले. आणि जे पण तुम्ही ग्रुपच्या खाली एक एक फोटो लावलेले असतील तर त्यांची जी काही ऑपॅसिटी तर तिला 50% कमीच करायची, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही फोटो लावायचे, ठीक आहे. एवढं झाल्यानंतर अजून काय करायचं आपल्याला सुरुवातीला लॅरिक्स लावायचे हे फोटोंच्या मध्ये मध्ये, ठीक आहे. आता लॅरिक्स लावण्यासाठी काय करायचे, अजून अशा प्रकारे जो काही आपला पहिला बीट आहे तर याच्यावरती यायचे, प्लसचा बटन ते क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून आपल्या जिप फाईलचा फोल्डरला सिलेक्ट करायची आहे आणि इथून जे काही आपले लॅरिक्स PNG जसे की आपली पहिले PNG बघू शकता राव अशीच, तर ही PNG घ्यायची आणि अशा प्रकारे हिला अशा पद्धतीने आपल्या पुढच्या बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायची. पुन्हा अजून काय करायचे, आपल्या दुसऱ्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटन ते क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून आपले जे काही दुसरे PNG तर इथून घेऊन घ्यायची आणि हिला पण अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायची. अशा प्रकारे जे काही आपले बीटमार्क आहेत सुरुवातीचे 4, तर हे चारही बीटमार्कला इथून अशा पद्धतीने 4 PNG लावून घ्यायचे नावांचे, ठीक आहे. बघू शकता तर तुम्ही बराबर हे चारही PNG इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. एवढं झाल्यानंतर काय करायचे, जे काही PNG असतील तर या PNGना पण अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. जे काही आपले ग्रुप असतील तर या एका ग्रुप आपले जे काही ग्रुप असतील या तर या ग्रुपच्या वरती वरती अशा पद्धतीने या PNGना घ्यायची, ठीक आहे. प्रत्येक PNGला इथून अशा प्रकारे घेऊन घ्यायची, ठीक आहे. बघू शकता फक्त काय करायचे, जे काही PNG असेल तर याच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे ह्या ग्रुपच्या वरती अशा प्रकारे PNGना घेऊन घ्यायची, ठीक आहे.
नंतर एवढे झाल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे आता जे काही आपले पुढचे बीटमार्क आहे तर यांना फोटो लावायचे. त्याआधी अशा प्रकारे पुन्हा सुरुवातीला यायचे, प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि ते मी तुम्हाला हा 12 सेकंदाचा ओव्हरले व्हिडिओ बनवून दिलेला हा घेऊन घ्यायचे. पुन्हा काय करायचे, आपला जो काही हा 10.4 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल तर इथून याला कट करून टाकायचे आणि ओव्हरलेला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आणि काय करायचे, याच्यावरती क्लिक करायचे, ओव्हरलेवरती ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन अशा प्रकारे स्क्रीनमध्ये करून घ्यायचे, ठीक आहे. जर तुम्हाला ओव्हरले लावायचे नसेल तर नाही लावला तरी पण चालेल, ठीक आहे. आता एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, आता अजून अशा प्रकारे जे काही आपला 10.4 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि इथून पुढं आता शेवटीपर्यंत आपले जेवढेही बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे पण तुम्ही तुमचे कपलचे फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे प्लसच्या बटनवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचे. सेम अशा प्रकारे जे काही आपले शेवटीपर्यंत बीटमार्क आहेत तर यांच्याप्रमाणे इथून तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत आता जेवढेही सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे पण इथून मी फोटो लावून घेतलेले, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्या, ठीक आहे. एकदा बघून घ्या, जशा प्रकारे मी फोटो लावलेले सेम अशा प्रकारे फोटो लावून घ्या, ठीक आहे. आणि जे काही इथं जोडी जोडी बीटमार्क लावून दिलेले मी तुम्हाला दोन दोन, तर यांच्याप्रमाणे पण काही लोक फोटो लावून घेतात, तर तिथं तुम्ही कोणताही फोटो लावायचे नाही, म्हणजे हे दोन बीटमार्क आहे तर यांना एकच बीटमार्क तुम्ही समजायचे. हे मी तुम्हाला इफेक्ट लावण्यासाठी सोपं जाईल म्हणून तुम्हाला इथं काही काही ठिकाणी दोन दोन बीटमार्क दिलेले असतात, ठीक आहे. आता अशा प्रकारे आधी फोटो लावून घ्या, ठीक आहे. जशा प्रकारे फोटो लावलेले मी अशा प्रकारे फोटो लावून घ्या, ठीक आहे. नंतर काय करायचे, अजून अशा प्रकारे आपला 19.25 सेकंदाचे बीटमार्कवरती यायचे, खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक लॅरिकचा ग्रुप आहे आपला बघू शकता. तर इथून याला काय करायचं, अशा प्रकारे याचा जे काही खाली जागा असेल उजव्या साईडला तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून अशा प्रकारे जो काही आपला 19.25 सेकंदाचे बीटमार्क आहे तर इथे यायचे, प्लसचा बटन ते क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्ही इथून आपले जे काही जिप फाईलचा फोल्डर आहे इथून अशा प्रकारे शॅडो PNG घेऊन घ्यायची, मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून या PNGला अशा प्रकारे झूम करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे झूम करून घ्यायचे. नंतर या PNGवरती क्लिक करून अशा प्रकारे शेवटी यायचे आणि PNGला अशा प्रकारे आयकॉनवरती क्लिक करून शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे 19.25 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथे मी तुम्हाला बायको, कॉंग्रॅच्युलेशन आणि साथीदार अशा प्रकारे 3 PNG बनवून दिलेले. जे पण तुम्हाला PNG लावायचे असतील तर तुम्ही ते PNG लावू शकता. जसे की नवीन लग्न जुळलं असेल तरी तर तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन हे नाव टाकू शकता, किंवा तुम्ही हजबंड वाईफ असाल आधीपासून किंवा आता लग्न ठरलं असेल किंवा GF BF असाल म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असाल तर तुम्ही साथीदार हे नाव टाकू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला जे काही नावाची PNG टाकायची असेल तुमच्या व्हिडिओमध्ये तर या तिघांपैकी तुम्ही ती PNG लावू शकता, ठीक आहे. आता जसे की तुम्ही आता ही साथीदार नावाची PNG घेतलेली, PNG घेऊन घ्यायचे, शेवटी यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि PNGला अशा प्रकारे खाली घेऊन इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे ते इथं PNG लावून घ्यायची, ठीक आहे. नंतर आता काय करायचे मित्रांनो, आता आपल्याला सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी काय करायचे, अशा प्रकारे पुन्हा बॅक यायचे आणि आपल्या जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे, ठीक आहे. आता इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचे, जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे आधी, नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे अशा प्रकारे. आणि जे काही आता हे आपले सुरुवातीचे आपले 8 ग्रुप आहे, तर या 8 ग्रुपना म्हणजे 4 ग्रुप तुम्ही पकडा, तर यांच्या खाली जे काही आपण एक एक फोटो लावलेले आहे सर्वात खाली, तर या एक एक फोटोंना तुम्ही हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. अशा प्रकारे जे काही खाली खाली फोटो लावलेले असतील तर यांच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करत चालायचे. अशा प्रकारे जे काही आपले सुरुवातीचे आपले ग्रुपच्या खालचे फोटो आहे फक्त 4, तर हे चारही फोटोंना तुम्ही हा वाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे पटापट, ठीक आहे. तर बघू शकता आता मी यांना पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. नंतर पुन्हा बॅक यायचे आणि आपला इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि ते नीट लक्ष द्यायचे, ठीक आहे. आता इथे मी तुम्हाला प्रेसेट नाव टाईप करून दिलेले, तर तुम्ही इथून अशा प्रकारे डायरेक्ट इफेक्ट कॉपी करू नका. इथून जर तुम्ही डायरेक्ट इफेक्ट कॉपी केले तर हा जो काही इफेक्ट आहे तर तो बसणार नाही त्या फोटोंना. तर इथून हा इफेक्ट कशा प्रकारे कॉपी करायचे नीट बघून घ्या, ठीक आहे. आता हा इफेक्ट कॉपी करण्यासाठी काय करायचे, आपला जो काही 2 नंबरचा फोटो याच्यावरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला सेव्ह प्रेसेट नाव दिसेल, बघू शकता सेव्ह प्रेसेट, तर याच्यावरती क्लिक करायचे, रिनेमवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही कोणतंही नाव वगैरे टाकू शकता किंवा इमोजी वगैरे टाकू शकता, ठीक आहे. जसं की इथून आता मी इमोजी टाकलेले आणि डन करून टाकायचे, ठीक आहे. नंतर बॅक यायचे आणि आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे आपला जो काही आता 10.4 सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे. आता या बीटमार्कच्या पुढे आपले जे काही टोटल आपले म्हणजे चार फोटो आहे मित्रांनो, तर हे चारही फोटोंना ही प्रेसेट पेस्ट करायचे. आता ही प्रेसेट कशा प्रकारे पेस्ट करायचे, आता अशा प्रकारे या फोटोवरती क्लिक करायचे, प्रेसेटमध्ये यायचे आणि इथं जे काही तुम्ही नाव किंवा इमोजी टाकले असेल तर इथं तुम्हाला येऊन लागेल ते, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि अप्लाय करून द्यायचे वरती. अशा प्रकारे जे काही आपले 4 फोटो असतील पुढचे, तर या चारही फोटोंना ही प्रेसेट इथून अप्लाय करून टाकायचे. जशा प्रकारे मी अप्लाय करतोय तशा प्रकारे अप्लाय करून टाकायचे, ठीक आहे. तर बघू शकता आता जे काही चारही फोटो होते तर हे चारही फोटोंना मी प्रीसेट अप्लाय करून दिलेले 10.4 सेकंदाच्या पुढचे, ठीक आहे. अशा प्रकारे चारही फोटोंना प्रीसेट अप्लाय करून द्या. नंतर पुन्हा बॅक यायच्या, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायची आणि जो काही 3 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायची आणि इथं बघू शकता इथे मी तुम्हाला इथं 2 बीटमार्क लावून दिलेले, म्हणजे हा जो काही फोटोवरचा इफेक्ट आहे तर इथून आधी अशा प्रकारे नॉर्मल इथून जो काही आपण इफेक्ट कॉपी करतो इथून कॉपी करून घ्यायचे आणि बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि पुढे यायचे आणि पुढं अशा प्रकारे आल्यानंतर 19.25 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायची आणि जिथे जिथे तुम्हाला अशा प्रकारे दोन दोन बीटमार्क दिसतील तर त्यांच्या पुढचे जे काही फोटो असतील तर यांना अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचे. फक्त जे काही दोन दोन बीटमार्क असतील तर त्यांच्याच पुढचे फोटोंना तुम्ही हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे, ठीक आहे, बघून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, पुन्हा पुढे यायचे अशा प्रकारे. आणि आता जे काही पुढचे फोटो राहिलेले बघू शकता एक एक मध्ये मध्ये शेवटचे, तर हे शेवटचे राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून टाकायचे, ठीक आहे. अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून टाकायचे. आणि त्यानंतर आता शेवटी शेवटी आपल्याला एक ओव्हरले व्हिडिओ लावायचे शेवटचे फोटोंना. तर त्यासाठी पुन्हा अजून अशा प्रकारे 19.25 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, जीपीएलचा फोल्डर सिलेक्ट करायचे, शेवटी यायचे आणि शेवटी तुम्हाला इथं 3 सेकंदाचा ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल, तर हा ओव्हरले व्हिडिओ घेऊन घ्यायचे. नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपिसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटनमध्ये यायचे आणि स्क्रीनमध्ये करून घ्यायचे. आणि त्यानंतर काय करायचे, या ओव्हरले व्हिडिओचा उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायची आणि याला अशा प्रकारे जे काही आपली नावाची PNG आणि शॅडो PNG तर यांच्या खाली घेऊन घ्यायचे. आणि पुन्हा या व्हिडिओवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी लेअर करून घ्यायचे. आता काय करायचे, ज्या ज्या ठिकाणी दोन दोन बीटमार्क असतील त्या त्या ठिकाणी यायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे आणि अशा प्रकारे या लेअरला हे दोघं PNGच्या खाली घेत चलायचे. अशा प्रकारे फक्त जे काही दोन दोन बीटमार्क असतील तर त्यांच्याप्रमाणे पेस्ट करायचे आणि लेअरला अशा प्रकारे खाली घेत चालायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि जो काही शेवटचा बीटमार्क आहे तर याच्या पुढचे जे काही लेअर आहे एक्स्ट्रा तर इथून हिला कट करून टाकायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जो काही शेवटचा ओव्हरले व्हिडिओ आहे तर इथून लावून घ्यायचे. आता बघू शकता मित्रांनो, आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. आणि मित्रांनो आता जे काही फॉन्ट्स हे बघू शकता, इथं आता हे नावांचे फॉन्ट दिसतंय, इमोजी फॉन्ट दिसत आहे. जर अशा प्रकारे तुम्हाला हे नावाचं आणि इमोजी फॉन्ट दिसत नसतील तर तुम्हाला फॉन्ट ॲड करावं लागतील. तर हे मी तुम्हाला फॉन्ट पण दिलेले जिपलमध्ये, तर ते कशा प्रकारे ॲड करायचे हे पण मी तुम्हाला आता सांगून देतो. आता जसं की इथून आपला जो काही लेअर्स ग्रुप आहे तर याला ओपन म्हणजे इथून एडिट ग्रुपमध्ये जाऊन ओपन करायचे आणि इथं कोणत्याही एका लेअरवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे, वरती या फॉन्ट्स या नावावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या 3 लाईनींवरती क्लिक करायचे आणि इनपुट फॉन्ट्सवरती क्लिक करायचे. आणि जो काही आपला झिप फाईलचा फोल्डर असेल आपला आजच्या व्हिडिओचा तर इथून याला सिलेक्ट करायचे आणि इथं बघू शकता इथं तुम्हाला हे दोन फॉन्ट भेटून जातील, iOS 6.4 आणि Marathi font by GK creation. अशा प्रकारे दोघं फॉन्ट सिलेक्ट करायचे आणि वरती सिलेक्ट नाव आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून हे दोघं फॉन्ट ॲड करून घ्यायचे. आणि दोघं फॉन्ट ॲड केल्यानंतर हे जे काही फॉन्ट असतील तर हे सर्व काही फॉन्ट चेंज होऊन जाईल. जर फॉन्ट चेंज झाले नाही तर तुम्ही काय करायचे, जे काही नावाचे आपले लेअर असतील फक्त नावाचे लेअर, तर हे नावाचे लेअरवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे, वरती फॉन्टवरती क्लिक करून आपला जो काही मराठी फॉन्ट असेल आता आपण ॲड केलेलं आहे हा वाला, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून आपला फॉन्ट ॲड होऊन जाईल. आणि जो काही इमोजी असेल इमोजीची लेअर याच्यावरती क्लिक करायचे, अजून एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करायचे आणि इथून अशा प्रकारे इमोजीच्या फॉन्टवरती क्लिक करायचे आणि इथं फॉन्ट अप्लाय होऊन जाईल. जर ॲटोमॅटिक लागलं नाही तर अशा प्रकारे तुम्ही मॅन्युअली अशा प्रकारे सर्व लेयर्सला तुम्ही फॉन्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता बघू शकता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ठीक आहे, आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो आहे छोटासा, ॲरोवरती क्लिक करायचे. इथून व्हिडिओची क्वालिटी वगैरे तुमच्या इच्छेनुसार सिलेक्ट करायचे. खालची जे काही क्वालिटीची रेष आहे तरीला फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.